मी स्वर्गाचे द्वार आहे.
येशू मसीह की जय.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्माच्या धर्मगुरूबद्दल अपशब्द वापरले होते, त्याबद्दल आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे ख्रिस्ती बांधव या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि ते जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देत आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की आमदार गोपीचंद पडळकर यांचं आमदारकीचं जे आहे ती रद्द करण्यात यावी अशी मागणी घेऊन ते आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेले आहेत. फादर आपल्यासोबत आहेत, नेमका मुद्दा काय आहे ते आपण जाणून घेऊया. फादर, मला सांगाल की काय नेमकं त्यांनी म्हटलं होतं आणि काय मागणी आहे आता तुमची?
आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन समाजाचे जे धर्मगुरू आहे त्यांना सैराट करण्याकरता, त्यांना मारण्याकरता 11 लाखाचं बक्षीस ठेवलेलं आहे. तर या कारणामुळं काय झालेलं आहे की जे ख्रिश्चन धर्मगुरू आहे आणि ख्रिश्चन समाज जो आहे तो एक भयभीत झालेला आहे आणि या अनुषंगाने त्यांना आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द व्हावी आणि त्यांना योग्य ते शासन व्हावं, त्यांच्यावर केस व्हावी आणि त्यांची आमदारकी रद्द करून आमच्या धर्मगुरूला आणि ख्रिश्चन समाजाला सुरक्षा मिळावी, हीच आमची एक या ठिकाणी कलेक्टर साहेबाला आम्ही मागणी घेऊन या ठिकाणी सर्व बुलढाणा जिल्ह्यातील ख्रिस्ती समाज एकत्र येऊन या ठिकाणी आमचं निवेदन आम्ही सादर केलेलं आहे.
निश्चितच, तर पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि हा मुद्दा जो आहे संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहे. धर्मगुरू यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्यावर कारवाईची मागणी जी आहे ती जोर धरू लागलेली आहे. फादर आपल्यासोबत आहे. फादर, नेमकं काय म्हणणं आहे, आता तुमची मागणी काय असणार आहे?
आदरणीय बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान तयार केलेलं आहे ते सर्व भारतवासियांसाठी आहे आणि आम्ही त्याचा आदर करतो, सन्मान करतो.
परंतु असंवैधानिक जे वक्तव्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे केलेलं आहे ते कायद्याच्या विरुद्ध, संविधानाच्या विरुद्ध बोललेले आहेत आणि हा अधिकार त्यांना कोणी दिलेला आहे? विशेष रीतीने जे फादर लोक आहेत, देवाचे सेवक आहेत, त्यांना मारून टाकण्यासाठी, त्यांचा सैराट करण्यासाठी त्यांनी बक्षीस जाहीर केलेलं आहे. हे कशा प्रकारची वागणूक आहे? हे मानवाला अशोभनीय वर्तणूक आहे. आम्ही ख्रिस्ती समाज नेहमी प्रभू येशूच्या शिकवणीप्रमाणे आम्ही आमच्या शत्रूंवरती प्रेम करतो, आजारासाठी प्रार्थना करतो आणि शांतीचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवतो. कारण प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये सर्व जगातील प्रत्येक मानवजातीसाठी, पापांसाठीच आलेला आहे आणि त्याने आपलं पवित्र रक्त क्रूसखांबावर बलिदान दिलेलं आहे आणि पापांच्या क्षमेसाठी त्याने आपलं अर्पण वधस्तंभावर केलं आणि तिसऱ्या दिवशी तो मेलेल्यातून पुन्हा उठला आणि त्याचं स्वर्गारोहण झालं आणि त्याने अभिवचन दिलं सर्व शिष्यांना आणि त्याच्या विश्वासणाऱ्यांना की मी जसा जात आहे तसा मी परत येईल आणि मी जिथे आहे तिथे तुम्ही असावं. म्हणून ही शिकवण जी आहे आम्ही सांगत असताना आम्ही धर्मप्रचार करत नाही, आम्ही लोकांचे मन दुखवत नाही, जाती धर्माविषयी काही बोलत नाही, टीका करत नाही, परंतु आम्ही शांतीचा संदेश आणि सगळ्यात चांगल्या गोष्टी समाजासाठी आध्यात्मिक दृष्टीने प्रयत्न करीत असताना अशा प्रकारचं वक्तव्य आमदार पडळकर यांनी जे केलेलं आहे, आमची एकच मागणी आहे की हे संविधानाला शोभत नाही, माणुसकीला शोभत नाही आणि म्हणून शासनाकडे आम्ही आमचे दाद घेऊन आलेलो आहोत की अशा व्यक्तीला तुम्ही धडा शिकवावा आणि त्यांना आमदारकी त्यांची रद्द करावी आणि त्यांना शासन करावं आणि आमच्या चर्चेसला, धर्मगुरूंना आणि सर्व विश्वासणाऱ्यांना सरकारने संरक्षण द्यावं, हीच आमची मागणी आहे.
मागणी काय?
धन्यवाद.
निश्चितच तर या ठिकाणी जे आहे ख्रिस्ती बांधव रस्त्यावर उतरलेला आहे आणि आमच्या धर्मगुरू असतील किंवा धर्म बांधव असतील यांचं संरक्षण करण्यात यावं अशी मागणी जी आहे जिल्हाधिकारी यांना करण्यात आली आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.